SANGLI Maruti रोडवरील आनंद टॉकीजवळ दारू पिण्यास पैसे दिले नाहीत म्हणून पतीने पत्नीस हातातील कड्याने मारहाण करून पळून गेल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी पूजा राजू खांडेकर वय वर्ष 32 राहणार इंदिरानगर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पती राजू तम्मा खांडेकर राहणार इंदिरानगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, जखमी पूजा खांडेकर या आपल्या कुटुंबियांसह शहरातील इंदिरानगर परिसरात राहतात. मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास पूजा आणि त्यांचे पती राजू खांडेकर हे दोघे जण मारुती रोडवरून निघाले होते. आनंद टॉकीजवळ आल्यानंतर पती राजू खांडेकर याने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. यावेळी पैसे देण्यास पूजा यांनी नकार दिला आणि या रागातून राजू खांडेकर याने त्याच्या हातातील कड्याने पूजा यांना मारहाण करून पळ काढला. आणि घडलेल्या या घटनेनंतर पूजा यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पतीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.